आत्ताच आमचे उदयन महाराज बोलत होते आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की बाबा ही रणजीची टीम आहे आणि मला बाहेर ठेवू नका. महाराज, ही रणजीची टीम नाही, ही I P एलची टीम आहे आणि I P एलच्या टीमचे मालक तुम्हीच आहे. त्याच्यामुळे कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं. पण बोलता बोलता चुकून महाराज शेवटी महाविकास आघाडी म्हणून गेले. आता आमचे मीडियावाले तेवढंच पकडतील. म्हणजे वीस मिनिटं महाराजांनी जे काही सांगितलं त्याच्यावर शेवटचे दोन मिनिटं जे बोलले तेच पकडतील. त्यामुळे त्यांच्या वतीने आत्ताच सांगतो, ते महाविकास आघाडी नाही, ती महायुतीच, हे लक्षात ठेवायचं आहे. पण आज मला अतिशय आनंद आहे की हा महोत्सव या ठिकाणी होतोय आणि आत्ताच सुरेश बाबांनी अतिशय सुंदर आपल्याला सांगितलं. खरं म्हणजे या देशातले पहिले वैज्ञानिक कोण होते, तर या देशातले पहिले वैज्ञानिक आमचे शेतकरी होते. ज्या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं काळ्या आईमध्ये प्रयोग केले आणि त्या प्रयोगातनं सोनं पिकवलं, त्या प्रयोगातनं आपल्याला अन्नधान्याच्या समृद्धीकडे नेलं, त्या प्रयोगातनं आपल्याला वस्त्र मिळतील, आपल्याला अन्न मिळेल ही व्यवस्था उभी केली. आणि हे सगळं करत असताना अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीनं वर्षानुवर्ष आम्ही शेती केली आणि म्हणूनच एक काळ असा होता की आमचा शेतकरी समृद्ध होता. पण गेले काही दशकं आपण पाहतो, विशेषतः जेव्हापासनं मोठ्या प्रमाणात आम्ही केमिकलचा उपयोग सुरू केला आणि त्यानंतर हे खरं आहे की सुरुवातीच्या काळात आमची उत्पादकता मोठ्या प्रमाणात वाढली आणि ती वाढल्यामुळे आम्ही अजून रासायनिक खतं वापरायला लागलो, पुन्हा उत्पादकता वाढली. पण करता करता शेवटी जे नैसर्गिक नसतं ते फार काळ टिकत नाही आणि तीच अवस्था झाली. आपल्याला माहिती आहे की एखादा पैलवान जेव्हा तयार होतो त्यावेळी त्याला खूप मेहनत करावी लागते. पण अलीकडच्या काळात इंजेक्शन घेऊन घेऊन देखील लोक पैलवान होतात, पण इंजेक्शन घेऊन झालेला पैलवान हा टिकत नाही, तो शेवटी एक दिवस कुठल्या तरी रोगाने ग्रसित होतो. मात्र जो खऱ्या अर्थानं लाल गोद्यामध्ये तयार झालेला पैलवान आहे तो पैलवान हा चिरकाळ टिकून राहतो.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.